Hello guys, welcome back to my channel. So आज मी जाणार आहे माझ्या फ्रेंडला भेटायला, जी आहे माझी सिनियर, जी आता पासआउट होऊन आता ती आहे UKमध्ये, ती पोस्टडॉक करते. सो खूप दिवसानंतर ती आली येथे. सो मी चालली आहे तिला भेटायला परत. आणि सो आम्ही तीन लोक भेटणार आहोत एकत्र. सो नेक्सस मॉल हे आमच्यासाठी खूप जवळ आहे, I mean तिघांच्यासाठीच कन्व्हिनियंट होईल. सो आम्ही नेक्सस मॉलमध्ये भेटतो आहे. So let's get ready with me. So me ready झाले आणि मी निघाले आणि हे आहे पार्सल जे मला प्रगतीला द्यायचं आहे. आणि ओके, सो टायमिंग होतं 7चं भेटायचं, पण मी कॉलेजमध्ये होते, सो मला यायला थोडं लेट झालं. सो या 7:15पर्यंत भेटेन मी तिला. Hope so. Excited to see her after 1 year. See you there.
As usual Rapido book केलं, पण वातावरण इतकं मस्त झालं होतं ना, इतकं मस्त पावसाचं लिटरली, आणि पूर्ण हवा सुटली होती आणि गाडीवरती खूप छान फील होत होतं. बट आमच्या इकडे गेले 15 दिवस असंच वातावरण आहे, पण पावसाचा एक थेंब नाही आहे. आणि संध्याकाळचं हैदराबादमध्ये एवढं जास्त ट्रॅफिक असतं की मला पोहोचायलाच ऑलमोस्ट 40 मिनटं लागली. सो हे आहे लुलू मॉल. लुलू मॉल आणि नेक्सस मॉल हे ऑलमोस्ट 1-1.5 किलोमीटर अंतरावरतीच आहेत. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे लुलू मॉलचा फूड कोर्ट. बेसमेंटला तुम्हाला केजीवरती, ग्राम्सवरती जेवण भेटतं. Veg, non veg, bakery items खूप मस्त आहेत. आणि त्याच्यानंतर हा आहे नेक्सस मॉल, जिथे आम्ही भेटणार आहोत.
पोचली नेक्ससला, प्रगती पण भेटली, तिची गाडी आम्ही पार्क केली आणि आम्हाला बाहेर पडता येत नाही.
<laughs> हम अटक गए हैं गाइस, भूल भुलैया में.
बोल. हां, आणि जिकडे बघू तिकडे पार्किंगच, first floor, second floor, 9th फ्लोअरपर्यंत. आणि आम्हाला बाहेर पडायला रस्ता नाही सापडत आहे, जो की एक्झॅक्टली मॉलमध्ये जाईल. आणि ती लोकं अजूनही आलेली नाही आहेत. आणि त्या मॅडमांची बस आहे 9 वाजता, माहीत नाही कशी जाणार आहेत.
ती लोक आणि ते मॅडम कोण आहेत आपल्या प्रदर्शकांना माहीत नाही.
ती लोकं म्हणजे नाही नाही, प्रदर्शक नाही, प्रदर्शक नाही ग, एक्झिट इकडे.
काय म्हणतात,
ओके, प्रदर्शक नाही ग,
पर्यटक म्हणजे ट्रॅव्हलर,
पर्यटक नाही, प्रदर्शक, दर्शक, दर्शकांना आपल्याला नाही माहिती.
दर्शक.
ती लोक म्हणजे दोघी जण, श्रियादी आणि योगिता. त्या मॅडम म्हणजे फक्त श्रियादी. कळ्या का बघ. आणि आईला आपण इथूनच गेले ना खालती. नाही नाही
ए चल मी घेऊन जाते तुला.
यार, हाँ, इकडे वर्ल्ड मॉल बोल के भी किधर से किधर को.
किधर को बान किधर को है? रास्ता किधर को है?
बान भी नहीं दिखा रहे अच्छे से. इतना रोड नहीं है, वो भी तो दरवाजा बना हुआ है.
इधर सिर्फ दरवाजे दरवाजे है गाइस. दरवाजा खोलने के बाद कुछ नहीं, सब खोखला है.
खोखला. और एक के बाद एक सिर्फ पार्किंग है. इधर किधर को तो आ गए हम लोग. हाँ, ही आहे प्रगती, माझी छोटीशी मैत्रीण, छोटीशी बहीण. सो आता जस्ट पोरीनं आपला BBA केलेला आहे आणि आता लगेच जॉब पण भेटलेला आहे. अजून कॉन्वोकेशन व्हायचं आहे.
कुठे आहे ते लोक?
ते लोक माहित नाही, कॉल करायचं. मला भूक लागले, मग जायचं का काही?
भूक लागली म्हणून आम्ही घेतलं donut just for a taste आणि हे होतं तिरामिसू डोनट.
कसं आहे?
मस्त.
काय फ्लेवर आहे त्याचा?
तिरामिसू.
तिरामिसू मी खाल्लेलं नाही आहे म्हणून विचारते मी तुला. गोड chocolate, chocolate vanilla, chocolate caramel.
Chocolate, chocolate, Chocolate.
पण मला हे आवडलं की याच्यामधून असं चॉकलेट बाहेर येते बघ. लावा चॉकलेट लावा की.
ते कॉफीच्या जागी जरा चॉकलेट असलं पाहिजे.
ए हिंग कॉफी चॉकलेट सारखं आहे. आता टेस्ट लागते.
कॉफी बाईट सारखं ना.
हा.
खा बस, हे खा.
तिची इयरिंग्स बघ.
ठीक आहे.
खा तू हाफ याच्यातलं, मला नको एवढं गोड. पकड.
हे बघा गाईज, माझा उष्टा चमचा.
गाई दुष्टा चमचा.
श्रेयू.
आप हो आई होगी.
कशी आहे इशू?
वहाँ पे स्ट्रेस कम है, वहाँ पे स्ट्रेस कम है.
हाँ, वहाँ पे बहुत खुश हूँ मैं.
कसं वाटतंय श्रेयादी?
गडबडीत.
का आलीस गडबड? जरा वेळ द्यायचा ना निवांत. मी 7 म्हणल्यानंतर 7:15ला आले.
एक दिवस तू युएसला कधी जाणार आहेस? पण मी घरातच नाही. तुम्हें पता था मैं आऊंगी.
हाँ, मुझे पता था.
आम्ही फूड कोर्टला होतो. आज गर्दी पण तशी कमी होती. मग आम्ही श्रेयादीला पाठवलं, तिला कॅब करून जाऊन दिलं कारण तिची बस होती. त्याच्यानंतर आम्ही फ्राईज ऑर्डर केले, बर्गर ऑर्डर केलं, then pizza order केलं आणि पूर्ण चीट मील सगळं खाल्लं. कोक खाऊन झाल्यानंतर मी स्वतःसाठी रॅपिडो बुक केली आणि मी रिटर्न यायला निघाले.
सो फायनली मी आले आहे कॅम्पसमध्ये, हॉस्टेलमध्ये पण पोचले. सगळ्यांना भेटलो आम्ही, खाल्लो, खूप गप्पा मारल्या. फक्त थोडा वेळ कमी पडला, but yeah, that's fine. So it's almost एक वर्ष झालं आम्ही सगळे एकत्र भेटून. श्रेया दिदीसोबत आम्ही सगळे कधीच नाही भेटलो, बरेच एक वर्ष तरी झालं. सो आज खूप दिवसांनी एकत्र भेटून खूप छान वाटलं. आणि एक सेकंड, सो मी रूममध्ये सुद्धा पोचले. हां, सो मी सांगत होते, एक वर्ष झालं आणि आमचा बॉन्ड इतका मस्त होता, इतका मस्त. जर मला जमलं तर मी साईडला फोटो टाकेन आमचे जुने सगळ्यांचे. खूप मस्त. म्हणजे ग्रॅज्युएशननंतर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशननंतर ना अशी फ्रेंडशिप या लेवलमध्ये येऊन, PhDला येऊन तर पॉसिबल नाहीच आहे. जलसी नाही किंवा कुणासाठी कोणी ॲडजस्टमेंट करायची गरज कधीच नाही पडली. आपोआप होत गेल्या गोष्टी विदाऊट एनी, म्हणजे असे एफर्ट्स न घेता एफर्टलेसली खूप छान सगळं होत गेलं. आणि आम्ही सगळे खूप छान एकमेकांच्या सोबत राहत होतो, लिटरली <laughs> दृष्टी लागण्यासारखी. ओके, ठीक आहे. प्रत्येकजण आपल्या लाईफमध्ये थोड्या वेळासाठी येतात, काहीतरी नवीन शिकून जातात आणि that's how they are for me. And I love you guys and खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून आणि एकत्र टाईम स्पेंड करून. So see you again, bye.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.